मुरमुरांचा चिवडा, पोहेंचा चिवडा आणि किती सारे वेगवेगळे प्रकार असतात चिवड्यांचे. मग आता आषाढी एकादशी येत आहे, मग उपवासाचा चिवडा तर व्हायलाच पाहिजे. चिवडा म्हटलं ना तर सर्वांचा ऑल टाईम फेवरेट असतो. मार्केटच्या महागड्या चिवड्यापेक्षा घरी जर किती स्वस्तामध्ये जर चिवडा होत असेल तर कशाला एवढा महागडा चिवडा. आता हे जेमतेम अर्धा किलो बटाटे आहे, तो उपवासासाठी बनवणार होती. इन्स्टंट चिवडा बनतो, हा जास्त वेळ सुद्धा लागत नाही. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही जास्त पण बटाटे घेऊ. आता मार्केटमध्ये बटाटे सुद्धा दोन प्रकारचे आहेत, पण आपल्याकडे जे रेग्युलर यूज करतो किंवा जे भेटतात ना तुम्ही ते बटाटे घेऊ शकता. त्याची साल काढून घ्यायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते काळे पडणार नाही. 50 रुपये पावशेर भेटणारा हा बटाट्याचा चिवडा बाहेर खूप महाग भेटतो, त्याच्याने पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. पण घरी केलेला असताना त्याचा आनंद सुद्धा वेगळा असतो आणि थोडा जरी खाल्ला ना तर मनाला खूप छान वाटतं. आणि बाहेर सर्व मिक्स मसाल्यामधून बनवलेलं असतं, पण घरी आपण फक्त उपवासासाठी स्पेशल बनवू शकतो. साल काढून झाल्यानंतर ही मी किसणी घेतलेली आहे. ही अद्रक किसायची किसणी न घेता तुम्ही असे जाडवाली घ्या, म्हणजे आपले बटाटे खूप जाडसर जाडसर किस तयार होईल. मग बटाटा असा उभा न करता आडवा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारचा तुम्ही मोठ्या साईजमध्ये किस त्याचा बटाट्याचा करून घ्यायचा आहे. आता मोठेच बटाटे असायला हवे असं काही नाही, फक्त घरामध्ये जे अवेलेबल असेल तुम्ही ते बटाटे घेऊ शकता. हा बटाट्याचा चिवडा मी फक्त 3च वस्तूंपासून बनवला होता, म्हणजे तुम्हाला मार्केटमधून कोणतीही एक्स्ट्रा वस्तू आणायची गरज पडणार नाही, कारण प्रत्येक वेळी काहीतरी वस्तू बनवायला मार्केटमधून आणायला काही परवडत नाही. बटाटे किसून झाल्यावरती त्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. परत एका दुसऱ्या डिशमध्ये किंवा बाउलमध्ये पाणी घेऊन त्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. असलेला काळपटपणा आणि थोडाफार जो वास तो निघून जाईल. बनवायला एकदम सोप्या पद्धतीने बनवता येतो, त्याला जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. हे बघा पाण्यामध्ये किती डिफरन्स झालेला आहे, त्या पाण्याला किती बुडबुडे सुद्धा आलेले आहेत. आता ह्या पाण्यामध्ये पण थोडंसं बटाट्यांना नंतर ह्या किससाठी कपडा अंथरून घ्यायचा आहे, त्याच्यावरती हा किसमधला पाणी काढून पूर्णपणे याला पसरवून द्यायचं आहे, म्हणजे बटाट्यांमध्ये जे राहिलेलं एक्स्ट्रा पाणी असतं ते पूर्णपणे निघून जाईल. बटाट्यांमध्ये जर पाणी राहिलं नाही तर मग तेलामध्ये टाकताच ते आपलं तेल अंगावर उडेल आणि पूर्ण आपले बटाटे किस छान कुरकुरीत होणार नाही, तो कच्चाच राहून जाईल. 4 ते 5 मिनिटांमध्ये छान असं पाणी निघून जातं. तुम्ही याला फॅन खाली सुद्धा ठेवू शकता, म्हणजे पटकनही सुकतात. नंतर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल तापलं की लगेच हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. टाकताना लो ठेवायचा, नंतर मीडियम टू लो गॅसवरती करून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा किस टाकला की जे वरती बुडबुडे येत आहे ते जोपर्यंत स्टॉप होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये अजिबात आपण तळणचा चमचा घालायचा नाही, कारण तो चमचा जर टाकला ना पूर्ण ते चमच्याला लटकतात आणि ते अजिबात कुक होत नाही, कुरकुरीत होत नाही. हे बघा मी त्याला छान तळून घेतलेले आहे. अशा प्रकारे ते कुरकुरीत व्हायला पाहिजे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यानंतर मी ते छोट्या वाटीवर शेंगदाणे घेतलेले होते, तुम्ही शेंगदाणे तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती टाकायचे. ते तळून घ्यायचे आहे, ते पण ते एका डिशमध्ये ओतून घ्यायचे, आपल्या चिवड्यामध्ये पण तुम्ही ओतू शकतात. नंतर थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता नसेल खात तर तुम्ही ते स्किप करू शकतात. आम्ही खातो म्हणून मी इथं कढीपत्ता तळून घेतलेला होता. आणि थोडं चिवड्याला तिखटपणा यावं त्यासाठी मी इथं 3 मिरच्या उभ्या कापून घेतल्या. तर ह्या मिरच्या जास्त पण तिखट नव्हत्या, मीडियम होत्या. त्या पण छान कुरकुरीत करून त्या आपल्या चिवड्यामध्ये ओतून घ्यायच्या. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे एक्स्ट्रा ड्रायफ्रुट्स पण घालू शकता, काजू, बदाम, मनुके, बेदाणे, तुम्हाला जे घालू वाटलं ते. पण कशाला मार्केटमधून एक्स्ट्रा सामान आणून जास्त महागडा चिवडा बनवायचा. त्यानंतर चिवड्याला खमंग अजून बनवण्यासाठी मी 2 चमचेभर साखर आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं होतं. त्याला मिक्सरला लावून त्याची पूर्णपणे फाईन पावडर बनवून घेतली. ही पावडर आपण तयार केलेल्या चिवड्यामध्ये ओतून घ्यायची, चमच्याने किंवा हाताने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशाने खूप चिवडा मार्केटसारखा बनतो आणि सुंदरसुद्धा लागतो. फक्त अर्धा तासाच्या आत हा चिवडा तयार झालेला होता. खायला तर इतका टेस्टी आणि बनवायला तितकाच सोपा. जास्त कुठलं एक्स्ट्रा सामानसुद्धा नाही. शेंगदाणे, मिरची आणि बटाटे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. पाहिजे तुम्ही तेव्हा बनवू शकता. मुलांच्या टिफिनला किंवा छोट्या मोठ्या भुकेला सुद्धा हा चिवडा कधीही कामात येऊ शकतो. साखर आणि मिठाची पावडर पूर्णपणे चिवड्याला लागली पाहिजे. उपवासाच्या नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. आणि नेहमीप्रमाणे जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला कमेंट करा. आणि हो, तुम्हाला सर्वांना आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. खा, प्या आणि मस्त राहा. Bye bye.